Miraj Tanang Phata Ratnagiri Nagpur राष्ट्रीय महामार्गाजवळ आज सकाळी बस आणि 14 चाकी अँगल वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात झाला. या अपघातामध्ये कवठे महांकाळ शासकीय निवासी शाळेचे विद्यार्थी यांच्यासह 19 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. कवठे महांकाळ शासकीय निवासी शाळेचे विद्यार्थी मिरजेत क्रीडा स्पर्धेसाठी आले होते. आज कवठे महांकाळ बसमधून परत जात असताना तानंग फाटा येथे नांदेडकडून मिरज मार्गे कुपवाड MIDCकडे जाणाऱ्या 14 चाकी ट्रकने भीषण धडक दिली. तर जखमी विद्यार्थी तसेच प्रवाशांना मिरज शासकीय रुग्णालय येथे तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले. जखमी विद्यार्थ्यांचे विविध तपासण्या सध्या सुरू असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातात बसचे मोठे नुकसान झाले आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी बस तसेच ट्रक ताब्यात घेतला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. घटनेची माहिती मिळाल्यानंतर शासकीय निवासी शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकांनी मिरज शासकीय रुग्णालय येथे विद्यार्थ्यांच्या वैद्यकीय तपासण्या करून विद्यार्थ्यांना कवठे महांकाळकडे रवाना करण्याचं काम सुरू केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.